शिक्षण सेवकांवर त्यांनी अन्याय तर केलाच, पण शिक्षकांना प्रायव्हेट शाळेमध्ये आणि सरकारकडे पगार थोडा कमी मिळतो म्हणून काही शिक्षक शिकवण्याकरता ट्युशन्स घेतात, आपल्या घरात शिकवतात, बाजूला कुठेतरी शिकवतात आणि सन्मानाने सन्मानाने शिक्षकाचंच काम करून आपला उदरनिर्वाह करतात. त्या शिक्षकांच्या शिकवण्या पण बंद करायला पाहिजेत म्हणून या माणसांनी कायदा आणला. म्हणजे शिक्षकांच्या पोटावर पाय दिले आणि त्या शिकवण्या बंद करायला लावल्या आणि त्याच्यामुळे शिक्षकांना सन्मानाचं शिक्षक शिक्षक म्हणून जे काम करत होते त्याच्याऐवजी त्यांना कुठेतरी ऑफिस बिफिसमध्ये एखादं पार्ट टाइम पिऊन किंवा इतर गोष्टी कराव्या लागल्या स्वतःचं घर चालवण्यासाठी. आणि हा अन्याय जर कोणी केला असेल तर या अभ्यंकर नावाच्या या उमेदवाराने केलेला. म्हणजे शिकवण्या बंद केल्या, शिक्षक सेवक म्हणून त्यांना अडीच तीन हजारात काम करायला लावलं. कारगिलच्या आदर्श सोसायटीमध्ये खोटी कागदपत्र देऊन जे शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान करून त्यांच्या टाळूवरचं लोणी काढण्याचा एक घाणेरडा प्रकार या देशद्रोही माणसाने केलेला आहे, ज्याचं नाव अभ्यंकर आहे. एवढं करून हे थांबले नाही, तर ज्यावेळी या अभ्यंकरांची नेमणूक अल्पसंख्याक आयोगावर केली होती की ज्या अल्पसंख्याकांची मतं घेऊन लोकसभेमधल्या सीट आता उबाठाला मिळालेल्या आहेत, त्या अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष असताना या माणसाने अल्पसंख्याक शाळांना जे दोन लाखाचं अनुदान होतं ते दोन लाखाचं अनुदान पण या महाशयाने बंद केलं, सरकारला सांगून की ते आंदोलन ते जे अनुदान आहे ते देण्याची गरज नाही.